नमस्ते. अं, तुझं आहे तुझ्यापाशी परी जागा चुकल्याशी असं म्हटलं जातं. तर त्याच अनुषंगाने आपण एक अं, आमचे प- मित्र केशवराव जगताप, ज्यांना मंत्री म्हणून संबोधलं जातं, आम्ही एक माहिती शेअर करणार आहे. आमच्या हातात तुम्ही पाहता की हे दोन फळं येतात. तर हे तुम्हाला दिसत असताना संत्री किंवा मोसंबी वाटत असेल तर तसं नाही, हे आहे ईडलिंबू. तर हे ईडलिंबू म्हणजे आपण जनरल रोजच्या जीवनात बघत असतो की आपल्याला वेगवेगळ्या रोगाला सामोरं जावं लागतं, की आज बदललेली जीवनशैली, रोजचं वातावरण मिळणारं अन्न, त्याच्यामुळे रोज आपल्याला वेगवेगळं आजार होत आहेत. त्यातील महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त त्रासदायक आपल्याला पाण्यातलं जे क्षार वाढलं, त्याच्यामुळे आपल्याला मुतखड्याचं खूप त्रास.
प्रमाण वाढले.
हा, आपण बघू शकतो की खूप लोक असे आहेत की बऱ्यापैकी सांगणार सांगतात की मुतखड्यात त्रास आहे. तर त्याच्यावरती आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो, वेगवेगळ्या औषधी घेतो, पूर्ण करत नाही कोर्स आणि तो त्रास कंटिन्यू राहतो. परंतु त्याच्यावरती हे जालिम उपाय आहे. आपण केशवरावांची इथं आलोय तर त्यांच्या दारात हे ईडलिंबू आहे. पंधरे गावात खूप थोड्या ठिकाणी झाड आहे, ते ह्यांच्या दारात झाड आहे आणि झाड नुसतं नाही तर त्याला खूप आणि खूप झाडं लागले, फळं लागलेली आहेत आणि ती पक्व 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 झालेली आहेत. तर ही ह्याचा जर आपण सकाळचा रस काढला आणि अमावस्या पोटी जर घेतला सकाळचा, अनुष्यापोटी, शब्दांचा प्रयोग चुकला, दादांनी मला हे केला, अनुष्यापोटी म्हटलं जातं.
अनुषा.
म्हणजे आंघोळ करायच्या अगोदर, तोंडबिंड न धुण्याच्या अगोदर ह्याचा रस पिलो आपण तर
लय आंबट असलं तर ताकद जरी घेतलं तरी चालतं.
हा जर जास्त आंबटपणा असेल तर ती ताक मिक्स करून त्याची चव थोडीशी डायव्हर्ट करून आपण पिलो तर माझ्या माहितीनुसार ह्याचं असं होतं की एक ॲसिडगत काम करतं आणि आणि एक तासाच्या नंतर जर पूर्ण पाणी पिलो आणि ह्यांनीच आतमधले केलं तर त्या खड्याचं विघटन करून आपल्याला लघवी वाटी पडण्याचं, फक्त त्याचं तुम्ही दहा ते पंधरा दिवस त्याचा उपचार घेतला पाहिजे.
हम्म. सायट्रिक ॲसिडच की. अनुषापोटी.
अनुशापोटी पैसे न देता तुमचा मुतखडा शंभर टक्के बरा होऊ शकतो. ह्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. आज आमचे मित्र उमेश जगताप यांच्या नातेवाईकांना पुण्यात हे फळ पाहिजे होतं, परवाही आम्ही देऊन गेलतो आणि आजही आजही घ्यायला आलेलो आहे. तर पंधाऱ्यात जर कुणाला त्रास होत असेल, कारण आपल्यात असणारी वस्तू ज्यावेळेस एखाद्याला उपयोगी पडते त्यावेळेस त्याचं महत्त्व हजारपट वाढतं. कारण अशाच भावनेतून अगदी घेऊन जा या भावनेतून केशवराव मदत करतात प्रत्येकाला. तर हे झाड नक्की अंगणात लावा, जपा, वाढवा. आणि ह्याच्याबरोबर आपण जी शरीरातली माहिती घेतली, मधुमेह असेल किंवा ब्लड प्रेशर असेल त्यालाही कंट्रोल करण्याचं काम करतं. ह्याचं जर एक उत्तम गृहिणी ह्याचं उत्तम एक लोणचं बनवतात, जसं आपण
हम्म.
पित्ताला पित्ताला
हां पित्ताला सुद्धा ही खूप चांगलं आहे. म्हणजे मला सांगायचं काय की जेवढे आजार आहेत त्या प्रत्येक आजारावरती या झाडातल्या प्रत्येक फळात उपचार असतो. म्हणजे ह्याचा वेगळा उपयोग असेल, शेवग्याच्या शेंगाचा वेगळा असेल किंवा अजून वेगवेगळे खायच्या पानाचा वेगळा असेल, आंब्याच्या पानाचा जरी किंवा जांभळीचं पान खाल्लं तरी तो डायबिटीससाठी खूप फायदेशीर आहे. तर अशी वेगवेगळी माहिती या आम्ही तुमच्यासाठी शेअर करतोय, नक्की त्याचा उपयोग करा आणि आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी प्रयत्न करा. नक्की, धन्यवाद.
ओके.
ओके. नमस्ते केशवराव, ही तुमच्या अंगणात जे झाड आहे ती किती वर्षापूर्वीचं आहे?
साधारणतः पाच ते सात वर्ष झाले ह्याला लावलेलं बापराव.
बर, हे झाड लावण्याचं निमित्त काय होतं
सुरुवातीला दोन हजार चौदा पंधरामध्ये मला सुद्धा मुतखडा झाला होता, स्वतःला मुतखडा झाला होता.
तुम्हाला स्वतःलाच? बर.
तर ईडलिंबू आम्ही असे दुसरेकडून आणून त्याचं औषध म्हणून सकाळी एक पाच सहा दिवस पिलं, त्याचा फरक पडला.
हां हां
आणि त्याचीच बी आम्ही एका पिशवीत लावली आणि ती पिशवीत लावल्यानंतर आम्ही आपलं मोठं झालं झाड इथं लावलं.
बर. खूप इमेजिंग आहे की आपल्याला उपचार करण्यासाठी फळ आणलं आणि त्याचं बी लावलं, ती उगवलं आणि ती मोठं झालं आणि आज तेच फळ अनेक लोकांना उपयोगी पडतंय.
हो हो. अनेक लोकांना आपण नाव
म्हणजे ऐका की आता प्रत्येकजण सांगत असतो आयुर्वेदिक, पण हे तुम्ही स्वतः अनुभव घेतला, त्याच्यानंतर मुतखड्याचा काय त्रास तुम्हाला आज तागायत नाही?
अजून तर झालाच नाही. आज तागायत नाही सात वर्षात मुतखडा.
म्हणजे सांगे वांगे नाही,
सात नाही, जवळजवळ पाच आणि चार नऊ नऊ वर्ष झालं त्रासच नाही मुतखड्याचा.
परत काही त्रास नाही. तर प्रत्येकाने दारात एकतरी
एक तरी झाड लावलं पाहिजे आणि आयुर्वेदिक औषध म्हणून हे ईडलिंबू घेतलं पाहिजे.
आणि मुतखड्याचा त्रास
त्याचं लोणचं जरी करून घेतलं तरी काय अडचण नाही, खाल्लं तरी ज्या काही प्रॉब्लेम नाही.
अं, तर नक्कीच म्हणजे बहु उपयोगी असणारं झाड आहे आणि आज खूप फळं लागलेले आहेत, तुम्ही पाहू शकता की अगदी.
झाड आहे
आणि का हां ह्याच्यावर आलंय.
आणि ह्याला औषध नाही किंवा काय नाही, निसर्गाच्या जसं काय ट्रीटमेंट नाही किंवा काय नाही, फक्त पाणी किंवा ही.
त्याच्या पुढचं मला त्याच्या पुढचं मला आट आवडलं तुमच्या फॅमिलीचं एक की दारात असलेलं झाड <clears throat> एखाद्याला द्यायचं म्हटलं तर माणूस आडवड घेतं.
हो
आम्ही पोचस्तोवर तुम्ही म्हणताय त्या का तिथं काढून ठेवल्यात, घेऊन जा.
हो हो.
म्हणजे समर्पक भावना आहे. अं, धन्यवाद. ओके.